खूप काही दिलंय. आजवरची अनेक स्थित्यंतर, अनेक चढ उतार या वास्तूने आमच्यासोबत एकत्र पाहिले. सुखासोबत केली तर दुःखाच्या वादळात सर्वांना आपुलकीच्या एका छताखाली बांधून ठेवले. म्हणूनच तुमच्याशी संवाद साधायला सुद्धा समृद्ध बंगल्यासारखी समृद्ध जागा दुसरी कोणती असूच शकत नाही. बरं, आणि अशाच कोणत्याही घराचं घरपण, त्या घराची ओळख ही सर्वसाधारण त्या घरातल्या आईमुळे होते. आईचं घर, घरातली आई कसंही म्हटलं ना तरी वस्तू, कसंही म्हटलं तरी वस्तू तथास्तूच म्हणत असते. आता बघा ना, आईबाबांचे संस्कार, साधे ठेच लागल्यावर सुद्धा आई ग असं कळवणं, असं रोजच्या जगातून सुद्धा व्यक्त होताना आई पहिली धावते. मग कोणत्याही घरातलं पान सुद्धा आईशिवाय हलत नाही. आमच्या या समृद्धीचं आणि अरुंधतीचं नातं सुद्धा तसंच आहे. मुळात समृद्धी या आधी फक्त दगड विटांची एक वास्तू होती, पण त्याला घर म्हणून घर पण दिलं ते आमच्या अरुंधतीने. ती लक्ष्मीच्या पावलाने या घरात आली आणि घरात भरभराट झाली. घराचं गोकुळ केलं तिने. अशी ही आमची अरुंधती.
म्हणजे आई. माझी आईसुद्धा अगदी अशीच. तिने तिच्या या जगण्यात देशमुख कुटुंबालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला, अवघ्या महाराष्ट्राला सामावून घेतलं. आणि म्हणूनच आई कुठे काय करतेचा आणि तिचा प्रवास आज इथपर्यंत होऊ शकला आहे.
पण प्रवास म्हटलं की चढ उतार येणारच, अपघात होणारच. काही घात अचानक आपल्या पदरात पडतात, म्हणूनच त्यांना अपघात म्हणतात.
देवाच्या देवालाही अचानक आलेली संकटं.
कधी इथली मुलगी होऊन गेले मला कळलंच नाही. आणि त्याचं संपूर्ण श्रेय जातं ते माझ्या सासूबाईंना. सासूबाईंना नव्हे, माझ्या आईलाच. मला आठवतात माझे सुरुवातीचे दिवस. लहान होते वयाने, चुकत होते, अडखळत होते, धडपडत होते. पण ह्या माझ्या आईनी मला खूप काही शिकवलं. कधी रागावली सुद्धा, ओरडली सुद्धा, पण सांभाळून घेतलं. हळूहळू आमच्यातलं सासू सुनेचं नातं कधी मिटत गेलं आणि आम्ही आई मुलगी कधी झालो आम्हालाही कळलं नाही. मध्ये एका टप्प्यावर माझ्या आयुष्यात खूप मोठी उलथापालथ झाली आणि त्याही वेळेला ही माझी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. आणि जेव्हा माझ्या आयुष्यात एक योग्य पुरुष आला, एक योग्य माणूस आला, तेव्हा स्वतः लग्नाला उभं राहून तिने माझं कन्यादान केलं. इतकी ही मोठ्या मनाची खंबीर आई आज पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात एक मोठा आघात आलाय. एकटी पडली आहे मी. ज्याच्यावरती प्रेम केलं, ज्याचं प्रेम मला लाभलं, तोच आता या आयुष्यात नाही आहे. आई एकटी पडली तरी तिच्या पाठीशी एक आई उभी आहे. माझ्या या आईने मला पुन्हा एकदा समृद्धीमध्ये आणलंय आणि मुलाच्या विरोधात जाऊन ती माझ्या पाठीशी उभी आहे. एक आईच दुसऱ्या आईसाठी हे करू शकते.
काय म्हणालीस तू? सून म्हणून या घरात आली आणि मग मुलगी झाली. सासू नाही तर आई. सो हे लक्षात ठेवायचं. आता तू ह्या घरची सून नाहीयेस हे मी वारंवार सांगून झालेलं आहे तुला, आणि हे सगळ्यांनी आता एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. ह्या घरची सून आता मी आहे. सो हे तूही लक्षात ठेव. आईनी जे काही डिसिजन घेतलं, आईनी तुला इथे आणलं, कौतुक आहे मला, क्या बात आहे, कमाल आई, वा वा. पण मान खाली घालून या घरात राहायचं, माझ्या वाटेला जायचं नाही, माझा इगो डिवचायचा नाही. आणि जर तू तसं केलंस तर तुला माहिती आहे गाठ माझ्याशी. कारण आता हा समृद्धी बंगला जो आहे ना, म्हणजे माय हाऊस माय रूल्स, आणि हे मी सांगून झालेलं आहे तुला. आता तुला सांगणार नाही, आता my actions will speak louder. So हे लक्षात ठेव. आई सून नाही. हां.
एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. बघताय ना तुम्ही? एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. हा डिसिजन आईने घेतलेला आहे. आईसमोर मी काहीच बोलू शकत नाही. पण अनिरुद्ध म्हणून मला असं वाटतं अरुंधतीने अतिशहाणपणा करून नाकावर ठेचून काही डिसिजन्स घेतले, निघून गेली, परत मग आश्रितासारखी परत आली. ही तिची सवय. माझ्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तर आहे, पण मला असं वाटतं तुम्ही ती खटके उडणारच, हेच मी सांगत आलोय. अनिरुद्ध म्हणून सारखं सांगत आलोय. आता पुढे तुमच्या लक्षात येईलच आता अनिरुद्धचे काय हाल होत आहेत आणि बघाच तुम्ही आता.